राजकारणात गुन्हेगारी असू नये हा आदर्शवाद आहे, पण राजकारणात गुन्हेगारी आहे हा वास्तववाद आहे.
घरात जरी घटना झाली असती तर तुम्ही शांत बसले असते का? मोठ्या मंत्र्याच्या घरात झाली असती तरी शांत बसले.
महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी म्हणजेच N T V news मराठीला वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युनिटी मल्टीकॉम कंपनीचे संचालक माननीय कपिल मौलवी सोलापूर. तसेच महाराष्ट्रातील सर्वात मोठा ऐतिहासिक असा भुईकोट किल्ला उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील नळदुर्गमध्ये आहे. याची तटबंदी जवळपास तीन किलोमीटर लांब पसरलेली आहे. या तटबंदीत एकशे चौदा टोलेजंग बुरुज आहे. महाराष्ट्राच्या गिरिदुर्ग जलदुर्गांबरोबरच अनेक वैशिष्ट्यपूर्ण भुईदुर्ग किंवा भुईकोट किल्ले आहेत. या भुईकोट किल्ल्यांमध्ये महत्त्वाचा असा किल्ला म्हणजे नळदुर्ग होय. हा किल्ला महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाचे संरक्षित स्मारक आहे. हे किल्ले जतन करण्यासाठी युनिटी मल्टीकॉम कंपनीच्या माध्यमातून किल्ल्यामध्ये सुशोभीकरण करून किल्ला आकर्षक पर्यटकांचा केंद्रबिंदू बनवण्यात आलाय. किल्ला पाहण्यासाठी आकर्षक असा आहे. या ठिकाणी नर मादी धबधबा आहे. बोटींची आणि गोल्फ कार्टची तसेच इतर सुविधांसाठी देखील हा नळदुर्गचा किल्ला प्रसिद्ध आहे. राज्यातून देशातून मोठ्या संख्येनं पर्यटक किल्ला पाहण्यासाठी या ठिकाणी येतात. आपण देखील या ऐतिहासिक किल्ल्याला एकदा अवश्य भेट द्यावी अशी विनंती युनिटी मल्टीकॉम कंपनीचे संचालक कपिल मौलवी यांनी किल्ल्याविषयी सविस्तर माहिती देताना केली आहे.
सर, मला सांगा, एकंदरीत नळदुर्गच्या ज्यावेळेस आपण किल्ला पुरातत्व विभागाकडून घेतला होता, पूर्वीची परिस्थिती किल्ल्याची कशी होती आणि आज सध्याला कशी आहे?
महाराष्ट्र वैभव संगोपन योजनेअंतर्गत नळदुर्ग किल्ला युनिटी मल्टीप्लास प्रायव्हेट लिमिटेड या आमच्या कंपनीने संगोपनासाठी घेतलेला आहे. संगोपनासाठी घेण्यापूर्वी किल्ल्याची फार दूर अवस्था होती. किल्ल्यामध्ये लोकांचं अतिक्रमण होतं, किल्ल्यामध्ये लोक पर्यटकांची सुविधा नव्हती. पर्यटक किल्ल्याला यायचं म्हणजे घाबरत होते. तिथं गुरे गुरं जनावरं यांचं सुद्धा राज्य होतं आणि टवाळकी जी मुलं आहेत ती लोकं तिथं किल्ल्यामध्ये त्याचा दुरुपयोग करत होते किल्ल्याचं. आणि नळदुर्गच नाही, महाराष्ट्रामध्ये कुठलेही किल्ले असू दे, किल्ल्यामध्ये अशा प्रकारचे गैरप्रकार चालतात आणि आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटकडं तेवढा स्टाफ किंवा निधी नसते उपलब्धता, स्टाफही नाही मॅनेजमेंट, त्यामुळे त्यांनी ते कंट्रोल करू शकत नाही. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने अशोकराव चव्हाण ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी ही संगोपन योजना काढून किंवा दत्तक घ्यावं समाजसेवा संस्थेनी, कुठल्याही समाजसेवक जे संस्था आहेत त्यांनी किल्ले दत्तक घ्यावं आणि त्या किल्ल्याला एक दत्तक घेऊन आहे त्या किल्ल्याचं संगोपन करावं. मग आम्ही ज्यावेळेस संगोपनासाठी घेतलं हे किल्ला, तर किल्ल्यामध्ये नळदुर्ग किल्ला हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा भुईकोट किल्ला आहे. या किल्ल्यामध्ये बारादरी, पाणी महल, उपळी बुरुज, दरबार हॉल, रंगमहल या प्रकारचे फार जुन्या वास्तू आहेत, नऊ बुरुज आणि अशा वास्तू आहेत की जे कुठल्याही किल्ल्यामध्ये नाही. नळदुर्ग किल्ला हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा भुईकोट किल्ला आहे आणि एकशे सव्वीस एकर परिसरामध्ये जवळजवळ त्याची लांबी तीन किलोमीटर आहे आणि एकशे चौदा बुरुज आहे. असा हा विस्तीर्ण आणि सर्वात मोठा भुईकोट किल्ला, याच्यामध्ये नरमादी धबधबा धबधबा पाणी महल, उपळी बुरुज यासारखे फार जुने पुरातत्व असे स्ट्रक्चर्स आहेत की जे बघण्यासारखे आहेत.
या किल्ल्यातलं महत्वाचं केंद्रबिंदू काय आहे?
या किल्ल्याचं महत्वाचं केंद्रबिंदू म्हणजे पाणी महल आहे, जलमहल आहे की ज्या ज्याच्या पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस पाणी महल पूर्णपणे भरतंय त्यावेळेस नरमादी धबधबा पाहण्यासाठी पर्यटक महाराष्ट्रातनं, उस्मानाबाद जिल्ह्यामधून, सोलापूर सगळीकडनं अफाट गर्दी होत असते. आणि ते जे जलमहल आहे पूर्ण पाणी हे झालं सुद्धा आतमध्ये एकही थेंब पाणी त्याच्यात येत नाही आणि ही वास्तू खरोखरच बघण्यासारखी आहे. आणि उपळी बुरुज हे सुद्धा जे आहे फार मोठा बुरुज आहे, तो सुद्धा कुठल्याही महाराष्ट्राच्या कुठल्याही अशा किल्ल्यामध्ये नाही आहे की ते सुद्धा फार पाहण्यासारखं आहे. नळदुर्ग किल्ल्यामधील उपळी बुरुज हे सर्वात उंच अशी वास्तू आहे. जवळजवळ एकशे सत्याहत्तर पायऱ्या आहेत आणि ह्या उपळी बुरुजवरती दोन मोठ्या तोफी तोफ आहेत, ते सुद्धा फार पाहण्यासारखे आहेत. आणि उपळी बुरुजवर जर एखादा माणूस जात आहे जाऊन थांबला तर त्याला नळदुर्ग शहर आणि आजूबाजूचा पूर्ण परिसर परिसर पूर्ण किल्ला हे दृश्य फार शोभनीय असं दृश्य आहे, ते त्याला पाहता येऊ शकतं. तर उपळी बुरुज हा जे स्ट्रक्चर आहे हे दुसऱ्या कुठल्याही किल्ल्यामध्ये तसं स्ट्रक्चर नाही आहे. तर त्या उपळी बुरुजला ज्यावेळेस आम्ही हे घेतलं होतं तर त्याला पूर्ण तिथं घाणीचं साम्राज्य होतं. त्या उपळी बुरुजला सर्व दोन्ही साईडला पूर्ण वृक्ष झाडी यामध्ये ते वेढलेलं होतं. परंतु आता आम्ही त्याला उपळी बुरुजला जाण्यासाठी साधा वाट सुद्धा नव्हती, रस्ता नव्हता. आता आम्ही उपळी बुरुजला पूर्णपणे त्याची डागडुगी डागडुगी करून त्याला रस्ता करून पर्यटकांसाठी ते आज पाहण्यासारखं तिथं ठेवलेलं आहे. आता ते पाहण्यासाठी पर्यटकांची फार गर्दी होत आहे.
किल्ला पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकासाठी काय काय योजना त्या ठिकाणी किल्ल्यामध्ये आपण केलेल्या आहेत?
नळदुर्ग किल्ला हा गावालगत आहे, त्यामुळे नळदुर्ग किल्ल्याचं फार मोठं म्हणजे अडचण अशी होती की नळदुर्ग किल्ल्याला येणाऱ्या पर्यटकांना पहिल्यांदा पार्किंगची सुविधा नव्हती. तर आम्ही सर्वप्रथम नळदुर्ग किल्ल्याला लगत पार्किंग पर्यटकासाठी खंदकमध्ये आणि खंदकला लागून जे चबल म्हणून एरिया आहे, जे आर्किओलॉजिकलच्या मालकीचा आहे, त्या ठिकाणी आम्ही पर्यटकासाठी पार्किंगची सुविधा केली. आज तिथं ज्या ठिकाणी चार गाड्या लागत नव्हते तिथं आज परत आज पाचशे कार आणि मोठ्या लक्झरीज गाडी दर शनिवार रविवारी येऊन थांबतात, ही सुविधा केलेली आहे. तिथून आत आल्यावर आम्ही किल्ल्यामध्ये जे काही झाडी झुडपी आणि हे होतं ते सर्व क्लिअर करून हुलमुख दरवाजा जे आहे, हुलमुख दरवाजा आत आल्यावर दोन्ही साईडला पहिल्यांदा तिथं लोकांना म्हणजे घाणीचं साम्राज्य असल्यामुळे रस्ते नव्हते, तर आम्ही पूर्ण बाग बगीचे, रस्ते, लाईट, पर्यटकांसाठी शौचालय, पर्यटकांसाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि पर्यटक आणि गावामधले जे व्यापारी होते तिथे सर्व जमिनीवर बसून त्यांनी तिथं काही विकत होते, ते हायजेनिक नव्हतं. तर आम्ही प्रत्येकाला टेम्पररी शेड करून दिले की जेणेकरून ते ते लोकांना तिथं विकला विकता यावं आणि स्वच्छता राखता यावी.
एकंदरीत येणाऱ्या ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये का आव्हान पर्यटकांना आपण करावं वाटतं?
पर्यटकांना उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये इथं जसं मी आता पूर्वी सांगितलं त्याप्रमाणे बोटिंगची सुविधा आहे, गोल्फ कार्टची सुविधा आहे, बाग बगीचा बाग बगीचाची सुविधा आहे आणि उन्हाळ्याच्या सुद्धा सुद्धा आम्ही ड्रीप इरिगेशन केल्यामुळे हिरवंगार वातावरण आहे. तर पर्यटकांना उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मनोरंजनासाठी boating, golf cart, horse riding या सर्व सुविधा दिलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे जे वास्तू आहेत जसं बारादरी, दरबार हॉल, रंगमहल, उपरी बुरुज, पाणी महल यांचा आम्ही एवढी स्वच्छता ठेवलेली आहे. आणि त्याला बाग त्यांना म्हणजे जू मूळ स्ट्रक्चरला हात न लावता बाग फक्त स्ट्रक्चरच्या बाजूला स्वच्छता ठेवून आम्ही बाग बगीचा केलेला आहे की जेणेकरून त्या स्ट्रक्चरला आहे ते रूप, पूर्वीच आहे ते रूप हे पर्यटकांना आता पाहण्यासाठी पाहण्यासाठी पर्यटक येऊ शकतात की किंवा कारण आम्ही त्या जुन्या स्ट्रक्चरला आम्ही कुठल्याही स्ट्रक्चरला हात न लावता आम्ही ह्याचं संगोपनाचं काम केलेलं आहे. आणि N T A N T V Marathi हे न्यूज चॅनल नी माझं नळदुर्ग किल्ल्याबाबत जी त्यांना माहिती साठी मला वेळ माहिती घेतली आहे त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद आहे धन्यवाद मानतो. आणि सतराव्या वर्धापन दिनानिमित्त एन टी व्हीला माझ्या शुभेच्छा.